नमस्कार मित्रांनो, आमची कचऱ्यामध्ये वाढणारी केळी बघून लोक आम्हाला म्हणली होती की अंगठ्या एवढीसुद्धा केळी येणार नाहीत आणि अंगठा कशाला, चांगल्या चांगल्या बागांना लाजवेल अशी केळी आमच्याकडे येतात. हे बघा, दोन्हीकडे बघा. आणि झिरो इनपुट, शून्य इनपुटची केळी आहेत बरं का. आणि इथे सगळी केळी व्यायलेल्या आहेत आमच्याकडे. बघा, हे बघा केळी, ह्याच्या मागे केळी, केळी, केळी. आणि बागे खाली बघा, खाली किती कचरा आहे बघा. या कचऱ्यातून नॅव्हिगेट करत करत आम्ही येतो. हे बघा, इथे कधीच कुठल्याच प्रकारची स्वच्छता होत नाही आणि केळीची सगळी झाडं आमची टवटवीत आणि सुंदर आहेत. याला म्हणतात नैसर्गिक केळी. ही केळी खरंच 0 रुपयाची केळी आहेत. म्हणजे काय माहिती आहे का, की केळाचे कोंबसुद्धा आम्ही विकत आणलेले नाही आहेत.